समाजास न्याय मिळावा यासाठी लढा देणाऱ्या, सामाजिक, शैक्षणिक तसेच पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यभरातील सामाजिक समाजसेवकांचा युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मेक्सिको अमेरिका संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आलं आहे. 27 एप्रिल रोजी हॉटेल रॉयल हेरिटेज, नाशिक येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मेक्सिकोचे India country director doctor V Kattabomman, Jara life केअरचे chairman आणि director doctor Selva Kumar, government district auditor Suhas Nana Pawar, India award coordinator Ramesh Bigavkar, doctor Pravin Bagul आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बौद्धाचार्य डॉक्टर प्रवीण बागुल, बौद्धाचार्य मनोज गाडे, संस्कार सचिव केंद्रीय शिक्षिका रेखाताई दिवे, केंद्रीय शिक्षिका लीनाताई खरे, कविताताई बोर्डे, मेजर सुनील जगताप, बाजीराव गायकवाड, माजी नगरसेवक जगदीश पवार, लखन शिंदे तसेच PNTV विभागाचे खैरनार साहेब यांचा डॉक्टर पदवी घेऊन सन्मानित करण्यात आले. सोबत घरातील सर्व मित्रमंडळी उपस्थित होते. त्याचबरोबर रवींद्र इंगळे, बौद्ध महासभेचे शहर अध्यक्ष चावदास भालेराव आदींना प्रशस्तीपत्रक आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या द्वितीय सत्रामध्ये डायरेक्टर ही पदवी बहाल करण्याकरिता वरील सर्व पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. यामध्ये भदंत धम्मदीप या, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खासदार शरद पवार, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, प्रभारी सामाजिक न्याय विभाग भीमराव हत्ती आंबिरे, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त या प्रसंगी डॉक्टर पदवी घेऊन सन्मानित करण्यात आली. या प्रसंगी दैनिक वृत्तपत्र सम्राटचे कार्यकारी संपादक आयुष्मान कुणाल बबन कांबळे यांचा उपस्थित भीमराव हत्ती आंबिरे साहेब यांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मोमेंटो आणि प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा मानद डॉक्टर पदवी बहाल करण्याकरिता डॉक्टर पदवीचा पोशाख परिधान करून हा सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीत बहाल करण्यात आला. सदर कार्यक्रमात समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नटावणे, नाशिक.
धम्मदीप थेरो, अनेक वर्षापासून आमचे त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत आणि त्यांनी एक महिनाभरापूर्वी मला सांगितलं की अशा अशा पद्धतीचे डॉक्टरेट आपल्याला द्यायचे, परिचय पाठवा. भंतेजीचं ऐकावं लागतं. आणि टोलोसो विद्यापीठ, माझ्या माझ्या सगळ्या प्रोफेसरनी ते गुगलवर पण सर्च केलं आणि ही डिग्री जी नाही नाही अशा पद्धतीचं वाटलं. आणि मला असा आनंद आहे की टोलोसो विद्यापीठ देशभरातील दरवर्षी एका राज्यामध्ये प्रोग्राम घेतात आणि सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना मान सन्मान देतात. अनेक लोक अनेक ठिकाणी काम करत असतात, पण त्यांच्याकडे लक्ष जात नाही. पण ह्या खास विद्यापीठाने लक्ष दिलं आणि त्यामुळे असं झालं की मला जवळपास आतापर्यंत मला वाटतं एक 5-10 हजार <laughs> मॅसेज आणि 200-400 लोकांनी येऊन बुके वगैरे दिले, अभिनंदन केलं. तर एक अत्यंत महत्त्वाचं काम या विद्यापीठाने केलं.
आपणही सगळे समाजकार्यात जिथे जिथे शैक्षणिक क्षेत्रात आहेत, धार्मिक क्षेत्रात आहेत, चांगलं काम करत आहात आणि अशा पद्धतीची नोंद घेणं आपल्या जीवनामध्ये.
गोष्टी सरांनी आज आम्हाला ह्या मंचावर आणून आज जे आम्हाला पत्रक दिलंय किंवा आम्हाला जे सांगितलंय का आज जे जेवढे जेवढं त्या कार्याची काय काय म्हणणं असतं आणि संविधान, मूळ विषय संविधान हा घराघरात पोचला पाहिजे आणि या संविधानाचा प्रत्येक कलम आपल्या तोंडी पाठ पाहिजे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे जर आपल्याला सांगता आलं पाहिजे का आमचा हा हक्क आहे, आम्हाला हा हक्क तुम्ही दिला पाहिजे. हा बाबासाहेबांनी आम्हाला दिला आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जे दिलंय ते आमच्या पुरता नाही मर्यादा.
All associates and respected doctors, and I also thanks for the University of Tolosa, Mexico. And actually I want to glad to view and explain because of I received the doctorate, and my field is education field. My education is I am MA B.Ed MCM. I am the principal of Modern Education Society, CIDCO Nashik. I have my own school. That's its name is the Mother Teresa English School. I have my own trust, Kids Kingdom Education Society, and I am really proud of it. I am the Buddhist, and I am really very thankful about Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar. Because of the Dr. Babasaheb Ambedkar, we received the doctorate prize. And in spite of this all, Miss from America, जो हमारे जो रिप्रेजेंटेटिव थे, Miss Priyanka ma'am, Rode sir, and doctor sir, all of you very thanks to. I am very very proud of you. I am very glad from this university, sir.
Country director doctor Boman, Katta Boman sir यहाँ पर उपस्थित है. आज सवेरे का जो सेशन हुआ है, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर इंटरनेशनल अवार्ड दिया गया करीब 32 लोगों को और ये जो सेशन है, इसमें ऑनररी डॉक्टरेट दिया जा रहा है. बहुत से लोग हैं ऐसे कि जिनको इसके बारे में जानकारी नहीं है और वो गलत फहमी समाज में पैदा करते हैं. मेरे मित्र हैं, बुद्धिस्ट सोसाइटी ऑफ इंडिया पश्चिमांचल प्रदेश के अध्यक्ष हैं और इनकी सर्विस रही गवर्नमेंट ऑफ इंडिया के पुलिस डिपार्टमेंट में, रिटायर्ड इंस्पेक्टर. आपके नजर के
अवॉर्ड अनेक जणांना या ठिकाणी दिला गेला आहे. हा अवॉर्ड जो आहे हा चांगलं काम करणाऱ्यांना दिला गेलेला आहे. परंतु असं असलं तरी या देशाची प्रस्थापित परिस्थिती पाहता बाबासाहेबांचा रथ हा पुढे नेला होता, हा जागीच थांबलाय का बॅकफुटला आला का याचा विचार करण्याची गरज झालेली आहे.
त्यामुळे पुरस्कार्थींचं या ठिकाणी अभिनंदन आहे. परंतु पुढे जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचं सगळ्यांनी चिंतन करण्याची गरज आहे. माझा विषय आहे तो संविधानाचा आवडीचा विषय आहे आणि म्हणून संविधानातला कुठेतरी एक कलमाचा जागर प्रत्येक दिवशी मी करतो. आज या ठिकाणी कलम 38चा जागर या ठिकाणी मी केलेला आहे. लोककल्याणकारी राज्याची संकल्पना बाबासाहेबांनी कलम 38 मध्ये भाग 4 मध्ये मांडली होती संविधानाची. आता लोककल्याणकारी राज्य काय आहे हा बुद्धाचा विचार बाबासाहेबांनी त्या ठिकाणी मांडला
फंक्शन कार्यक्रम में
की माणूस केंद्रबिंदू मानून त्या देशाचे कायदे केले पाहिजे, त्या देशाच्या प्रत्येक मानवाला सुख समृद्धी लाभली पाहिजे, यासाठी कलम 38 टाकलं गेलं.
बाद में बात करूँ.
परंतु आज या ठिकाणी ठराविक मानवाचा या ठिकाणी विचार केला जातो या भारत देशामध्ये. आणि म्हणून काल परवा आम्ही या ठिकाणी मोठ्या नाशिक रोडमध्ये एक सकाळी 5:30 वाजता एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेतला. 1,500 अधिकारी त्या ठिकाणी आले होते. तो ऐतिहासिक कार्यक्रम नाशिकमध्ये झाल्यानंतर या अधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की बाबासाहेबांचे संविधानाचे विचार घरोघरी पोहोचवले पाहिजे. आणि म्हणून जागर संविधानाचा एक उपक्रम या ठिकाणी मी आज लॉन्च करतोय. या ठिकाणी एक कलम घेऊन आपण झोपडपट्टी वस्त्यांमध्ये गेलं पाहिजे आणि संविधान माझं आहे असं लोकांना पटवून दिलं पाहिजे. कारण संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये preamble clearly states that we the people of India do hereby adopt and enact and give to ourselves of this constitution. मी माझ्यासाठी स्वतःसाठी तयार केलेले कॉन्स्टिट्यूशन आहे, एकट्या दुकट्याचं नाही, हे सगळ्यांसाठी आहे, पटवून दिलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी असं म्हटलं नाही की माझ्यासाठी लिहिले. We people of India to secure justice social economic आहे, टू सेक्युअर आहे, इक्वॅलिटी आहे, फ्रॅटर्निटी आहे आणि सगळ्यात महत्वाचं integrity and unity of India आहे. आज या देशामध्ये जे चाललंय त्या फ्रॅटर्निटी, युनिटी अँड इंटिग्रिटीला धक्का पोहोचतो की का अशी भीती निर्माण झाली. म्हणजे वस्त्यांमध्ये जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, पण वस्त्यामध्ये जाऊन कोणीतरी एखादी कलम सांगितलं पाहिजे की तुझ्यासाठी तयार केलेलं कलम आहे, तुलाच माहीत नाहीये की हे कलम काय आहे. 395 सोडा, 2, 5, 10 कलम ते लोकांना माहिती पाहिजे. म्हणून जागर संविधानाचा हा कार्यक्रम मी रिटायर झाल्यानंतर माझ्या पुष्कळ मनात होतं. त्यावेळी मी केडर कॅम्प घ्यायचो, मी वस्ता वस्तामध्ये खेड्यामध्ये जाऊन लोकांना ते पटवून सांगायचो. त्यावेळी मी स्वतः त्याकडे नाश्ता प्रोव्हाइड करायचो. आज मी रिटायर झालो, मला भरपूर वेळ आहे आणि खेडापाड्यात वस्त्यांमध्ये आपल्या ज्या जागर संविधान झाला पाहिजे, एक कलम दर दिवशी घेऊन त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आज पहिलं कलम मी 38 या ठिकाणी लोक कल्याणकारी राज्याची संकल्पना या ठिकाणी मी लॉन्च करतोय. मी प्रवीण बागुल साहेबांना विनंती करतो की हे आपण या ठिकाणी बसलेल्या प्रमुख पाहुण्यांना हा जागर संविधानाचा पहिल्या कलमाचा या ठिकाणी आपण एक बुद्धिजीवी संकल्प जो केलेला आहे, हा संकल्प हा सगळ्यांना आपण द्यावा आणि ह्या संकल्पाचा धागा पकडून प्रत्येकाची पुरस्कार्थींनी खेळा.
आमचं महिला मंडळ सर्व आम्ही घरातले सर्व कामं सोडून आम्ही पहिले समाजाचंच काम करायला, कारण आपल्याला बाबासाहेबांनी हे भरपूर दिलेलं आहे की बाबासाहेबांचं आपल्याला काहीतरी ऋण फेडायचं आहे. हे आपल्यासाठी आपण जे करतोय ते एकदम झिरो काम आहे. जे आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे काय काम केलं आहे ते खरंच आपण म्हणजे त्यांचं हे आंदोलन हे किरकोळ गोष्ट आहे. हे एवढं करून पण आपण खरं म्हणजे त्यांचे ऋण नाही फेडू शकत आपण. हे बाबासाहेबांचे आमच्या खरंच उपकार आहेत आणि हे आम्हाला जे
All associates and respected doctors, and I also thanks for the University of Tolosa, Mexico. And actually I want to glad to view and explain because of I received the doctorate, and my field is education field. My education is I am MA B.Ed MCA. I am the principal of Modern Education Society, CIDCO Nasik. I have my own school. That's its name is the Mother Teresa English School. I have my own trust, Kids Kingdom Education Society, and I am really proud of it. I am the Buddhist, and I am really very thankful about Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar. Because of the Dr. Babasaheb Ambedkar, we received the doctorate prize. And inspired.
आज या ठिकाणी नाशिक शहरामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मेक्सिको अमेरिका यांच्या विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल अवॉर्ड सेरेमनीचं या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचे भारतातील कंट्री कोऑर्डिनेटर डॉक्टर V कट्टा बबन साहेब, chairman and director Zara life care LLP Mumbai doctor Selvakumar आणि मी स्वतः सुहास नाना पवार यांचे आम्ही चीफ गेस्ट होतो. या ठिकाणी शहरातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरही ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम केलेलं आहे, निस्वार्थपणे काम केलेलं आहे आणि समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचून बाबासाहेब आंबेडकरचे विचार पोहोचवलेले आहेत, अशा सर्वांना या ठिकाणी जवळपास 32 लोकांना या ठिकाणी BR. Ambedkar international award त्यांना दिला गेलेला आहे. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की जागतिक लेवलला युनिव्हर्सिटीऑफ टोलोसामेक्सिको अमेरिका या युनिव्हर्सिटीतर्फे हा अवॉर्ड दिला जातो. हा प्रथमच BR. Ambedkar award या नावाने दिला गेलेला आहे. बाबासाहेबांचं नाव संपूर्ण जगाला माहीतच आहे, परंतु भारतामध्ये येऊन या ठिकाणी हा अवॉर्ड देणं ही भूषणावह आहे. मी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर असेल, विविध संघटना असतील, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. या संघटनेतले शिवाय समाज कार्यामध्ये असलेले सर्वांना या ठिकाणी अवॉर्ड मिळालेला आहे. या अवॉर्ड घेऊन नुसतं त्यांनी तो घरामध्ये शोपीस म्हणून लावायचं नाही आहे, यांनी ते अवॉर्ड घेऊन समाजात तळागाळामध्ये जाऊन समाजसेवा करायची आहे. या सर्व अवॉर्ड मिळालेल्या समाजसुधारकांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक त्यांचं स्वागत करतो आणि अशा पद्धतीने त्यांचं मनोबल वाढवण्याबद्दल मी डॉक्टर व्ही बोमाकुट्टन यांचा धन्यवाद देतो, युनिव्हर्सिटीऑफ टोलोसामेक्सिको यांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे त्यांनी आम्हाला.